नमस्कार निलेश सर, आज अ, आनंदाची गोष्ट कळली की एकाच दिवशी सहा प्रयोग तयार होणार आहेत अलबत्या गलबत्या. तर तुमची यावर तुमची काय प्रतिक्रिया?
आ, एकाच दिवशी अलबत्या गलबत्या नाटकाचे सहा प्रयोग होत आहेत सलग श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर इथे. सो सगळे कलाकार म्हणून आम्ही इतके एक्सायटेड आहोत की यार खरंच खूप मजा येणार आहे. म्हणजे लहानपणापासून आपल्यावरती असतं की स्वातंत्र्य दिन म्हटल्यानंतर, पंधरा ऑगस्ट म्हटल्यानंतर आपल्याला एक वेगळं एक आपल्या मनात घर आहे स्वातंत्र्य दिनाचं, एक वेगळ्या आठवणी आहेत जुन्या सगळ्या. पण आता आता यापुढे आमच्या आयुष्यातली आठवण असेल की पंधरा ऑगस्ट म्हटल्यानंतर अलबत्या गलबत्याचा रेकॉर्ड, वर्ल्ड रेकॉर्ड. स्वतंत्र दिन तर आहेतच, तो कधी केव्हाही असणार आणि मोठाच आहे आपल्यापेक्षा. पण ही एक नवीन आठवण, एक नवीन गोड आठवण आपल्यासोबत, आमच्यासोबत कायम असणार आहे. जागतिक रंगभूमीवरती, मराठी रंगभूमीवरती नेहमी असणार आहे. एक बालनाट्याच्या इतिहासामध्ये सलग दोन अंकी एका कमर्शियल नाटकाचा अं, सहा प्रयोग करणं हे सोपं काम नाही आहे आणि ते आपण करतोय. एक मोठं भव्य दिव्य असं खूप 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 एक्साइटमेंट आहे. मुलांसोबत मजा करायला, धमाल करायला तयार आहोत आम्ही.
ती भूमिका वैभव भांगरेंनी सा- स्वीकारली होती, तर ते आता ते तुमच्याकडे आले, तर तुमच्याकडे ही भूमिका येताना तुम्हाला काय वाटलं? काय तुम्हाला एक आश्चर्यचकित काय त्याची प्रतिक्रिया काय होती?
माझी प्रत्येक ओके माझी प्रतिक्रिया अशी होती की <clears throat> माझं एक नाटक होतं जे गंभीर होतं प्रचंड. ते पाहायला आपले निर्माते आमचे अं, राहुल भंडारे सर आले होते. त्यांनी ते पाहिलं आणि त्यांनी मला ती भूमिका ऑफर केली चेटकीची. मी म्हटलं की अरे, मी एक भूमिका करतोय जी चेटकीची भूमिका आणि ही भूमिका प्रचंड वेगवेगळ्या आहेत. मग त्यांनी मला विश्वास दाखवला की नाही, तुझ्यामध्ये ती कपॅसिटी आहे की तू ऑडियन्सला होल्ड करून ठेवू शकतोस आणि आम्हाला ऑडियन्सला होल्ड करणारा एखादा नट हवाय, आम्ही ती भूमिका करून घेऊ. मग ते काम कोणी केलं? मग चिन्मय मांडलेकरांनी केलं की येस, तुझ्याकडे ते ही एक गोष्ट आहे, आम्ही ते करून घेतो, कसं करायचं. मग चिन्मय मांडलेकरांनी मला ते पूर्ण छानपैकी समजून की असं नाही, असं करूया, असं करूया, असं कर, ही गोष्ट थोडी ऍड कर. मग त्यांनी करत करत ते करून घेतलं भूमिका. आनंद केकाण असतील, त्यांनी अं, आणि चिन्मय मांडलेकरांनी मला खूप खूप छान पद्धतीने समजवलं आणि करून घेतलं. सो आज महाराष्ट्रभर चेटकी आवडते लोकांना. That's it. बरं वाटतंय खूप. जबाबदारी होती पण हा ती आपण पार पाडली असं म्हणतायत लोक. आता प्रोड्युसर्स म्हणतायत, माझे बाहेरचे बरेचसे दिग्दर्शक आहेत. बऱ्याच ऑटा जवळजवळ मी दीड वर्षामध्ये साडेचारशे प्रयोग केलेत. म्हणजे सो तसं काही असतं प्रॉब्लेम तर अगोदरच केलं असतं.
ॲक्च्युली सनी सरांचा आणि श्रद्धा मॅडम तुमचं बाउंडिंग कसं होतं ऑन सेटवरती? जेव्हा तुम्ही एक नवीन मूवी त्याच्यामध्ये इंटर झाले, ते ते जुने ह्याच्यातले ते नवीन झाले, तर त्यांचं बाउंडिंग तुमच्यावर कसं होतं काम करताना?
तालमींच्या
टायमिंग काय सर्व काय?
सुरुवातीला जेव्हा आम्ही तालमी सुरू केल्या होत्या, मला जेव्हा पात्र जेव्हा रा- राहुल भंडारे सरांनी ऑफर केलं होतं, त्यावेळेला जेव्हा आम्ही तालमी सुरू केल्या होत्या त्यावेळेला सगळ्या कलाकारांनी एक म्हणतात ना आपण की ते नाटक आपलं नाटक आहे आणि येणारा पात्र हे नाटकातलं प्रचंड महत्वाचं पात्र आहे, या पात्राच्या रिहर्सल्स प्रॉपर आणि चांगल्या झाल्या पाहिजेत. या अनुषंगाने सनी भूषण असेल, श्रद्धा असेल आणि बाकीचे अभिजित म्हणा, अर्जुन, जितके पण कलाकार आहेत सगळे, तितक्या कलाकारांनी इतका सपोर्ट केला की प्रत्येक बारीक बारीक गोष्ट प्रत्येक कलाकारासोबत जो सीन करत असताना त्यांनी मला प्रत्येकाने सांगितलं की अरे हे असं करूया आपण, हे असं केलं पाहिजे किंवा असं करूया का. म्हणजे चिन्मय मांडलेकर तर होतेच, प्लस कलाकारांनी पण कोणताही त्यांचा ॲटिट्यूड इगोमध्ये न आणता मला पूर्ण सहकार्य केलं. त्यांच्यामुळेच हे शक्य शक्य झालं की नाही तर काय होतं तालमींना काय होतं की जनरली इगो असतात मध्ये, तर अरे हा कोण आलाय, काय करतोय, अननोन आर्टिस्ट आहे, हा काय करणार आहे, पण असं नाही दाखवलं. Because ना ऍक्च्युली हे जे अलबत्यातले जेवढे कलाकार आहेत तुम्ही पाहाल नाटक, ते यांना ना इगो नाही आहे, हे प्रचंड ना फोकस्ड छान सिरियस आयुष्याबद्दल नाटकाबद्दल असलेले कलाकार आहेत. ह्यांना नाटक फार महत्वाचं आहे आणि हे डाऊन टू अर्थ आहेत सगळे. त्यामुळे ह्यांच्या या एका या भावामुळे मला जो काही म्हणजे काय म्हणतात रिहर्सल्स करताना त्रास जाणवला नाही. कोणी एका नाही सिंगल not नुसतं माईकवरती सांगायचं म्हणून सांगत नाही, खरंच कोणी इगो वगैरे दाखवला नाही मला. प्रत्येकाने मला सांभाळून घेतलं, म्हणजे सनी असेल, श्रद्धा असेल, सगळ्या सगळ्यांनी मला सांभाळून घेतलं. चुकलं माकलं रिहर्सलला तालमींना चुकायचं, कधी प्रयोगाला पण चुका होतात, पण ते एवढे प्रश्न जाणवत नाही, पण त्या सुद्धा सगळ्यांनी सांभाळून घेतल्या होत्या.
जे आहे त्याच्यामध्ये टाइम गॅप भरपूर कमी आहे, एक पंधरा मिनिटं एक अर्धा तासाचा टाइम, टाइम लिमिट ते कसं म्हणजे ॲडजस्ट कसं काय तुमची प्रॅक्टिस किंवा चेंजेस कसं काय?
हो. नाही बरोबर आहे, सहा प्रयोग करणं हे अतिशय सोपं काम नाही आहे पहिली गोष्ट म्हणजे एक, आणि मधल्या प्रयोगांमधला जो गॅप आहे तो पण फार कमी आहे. म्हणून त्यासाठी आम्हाला काय केलंय, आम्हाला काही इन्स्ट्रक्शन्स दिले आणि आम्ही काही गोष्टी बोलून ठेवलेल्या आहेत की बाबा रे हा जो गॅप आहे, हा जो वेळ आहे, ती पूर्ण वेळ तुम्हाला फोकस राहायचं आहे, शांत राहायचं आहे, खायचं. डायटिशियन बोलवलेत त्या दिवशी, डॉक्टर्स आहेत सोबत, फिजिओथेरपिस्ट आहेत. अलबत्याचे यापूर्वी आम्ही चार प्रयोग केले होते, तेव्हा पण सेम मी चार प्रयोग, वैभव बांगरे आणि सगळ्या टीमने पाच प्रयोग केले होते. नंतर मी जळगावला रणरणत्या उन्हामध्ये आम्ही चार प्रयोग केले होते. त्यावेळेला तो अनुभव होता आणि त्यावेळेला ॲट अ टाइम दोन हजारची कॅपॅसिटी असलेलं थिएटर येते, जवळजवळ एकोणीसशे ते दोन हजार माणसं प्रत्येक प्रयोगाला होती तेव्हा. सो तो एक अनुभव पाठीशी आहे चार प्रयोगांचा. काय दमछाक होते, काय केलं पाहिजे आपण, काय नाही केलं पाहिजे, याची एक पूर्वकल्पना प्रोड्युसर्सने दिलेलीच आहे मला, इव्हन मी सुद्धा अनुभवातून घेतलेलीच आहे. त्यामुळे थोडंसं डोकं शांत ठेवून सहा वेळा करायचंय आणि सहा वेळा होणारा आनंद पण वेगळा असणार ऑडियन्स सोबत.
तुम्ही घेतलाय असं
नाही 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 वैभव दादाशी माझं काही भेट नाही, काही नाही. मध्ये एक दोनदा जस्ट त्यांचं नाटक संपलं, आमचं नाटक
नाही, जेव्हा हे सहा प्रयोग होईल तेव्हा वैभव मांगले येतील का?
नाही, I don't know, मला नाही माहिती येतील की नाही.
तरी सुद्धा एक होतात ना, एक कलाकाराची कला बघायला तो माणूस उत्सुक असतोच थोडाफार.
अच्छा, आता ते किती उत्सुक आहेत मला माहित नाही ना, पण मी असं म्हणेन, पण त्यांनी आला तर अरे वा, वेल अँड गुड, म्हणजे एवढा मोठा ग्रेट कलाकार
पण त्यांची भूमिका तुम्ही करता म्हटल्यावर ते ऑब्व्हियसली ते
करतात. चिंची चेटकी ही रत्नाकर मतकरींनी जन्माला घातली, मग वैभव मांगले, प्रदीप दिलीप प्रभावळकरांनी ती अजरामर केली तेव्हा, त्यानंतर वैभव मांगले आले, त्यानंतर त्यानंतर मला संधी मिळाली. एक दोन मोठ्या माणसांच्या नंतर मला हा ही संधी मिळाली, हीच मोठी गोष्ट आहे. आणि ते आले तर वेल अँड गुड, वाव, किती आनंदच आहे ते बघायला आले तरी. आणि इव्हन ते आले तरी म्हणजे दिलीप काका आले तर मला आणखीन जास्त होईल. दिलीप काका बघायला आले पंधरा ऑगस्टला तर दिलीप प्रभावळकर, कारण का मला असं वाटतं की दिलीप प्रभावळकर ही एक व्यक्ती अशी आहे की आपण, तुम्ही पण म्हणाल की एक आयडल व्यक्तिमत्व, एक मोठं व्यक्तिमत्व, लहानपणापासून आपण त्यांना बघत आलोत. ते आले तर आणखीन आनंद होईल, पण ते यावेत अशी अपेक्षा आहे.
देव आल्यासारखंच होतं.
देव देव साक्षात, म्हणजे ते आले तर म्हणजे खूप खूप भारी वाटेल आणि तो प्रयोग आणखीन छान मनापासून छान रंगवला जाईल.
त्याच्यामध्ये जे डायरेक्टर जे प्रोड्युसर आहेत त्यांचं बॉन्डिंग कसं होतं?
खूप छान, म्हणजे खूप सांभाळून घेणारं, खूप
कारण की सहा प्रयोग करतो त्यांचं पण काहीतरी सहकार्य असेलच काय.
गेली अलबत्या गलबत्याला आता सहा वर्ष पूर्ण झाली, या भावनेतनं झालं की सहा वर्षाचे आपण सहा प्रयोग करूया का एकाच दिवशी, या भावनेतनं नाटक करायचं ठरलं, सगळ्या टीमचं ठरलं की करूया म्हणून. आणि ॲज अ निर्माता म्हणून ते इतके कूल आणि शांत डोक्यानी आणि समजून घेऊन काम करणारे व्यक्ती की नाही की हे असं असंच करावं लागेल आपल्याला आणि इतकं करावं लागेल. त्यांनी फुल प्लॅन केला की तुमच्या हेल्थ वाईज तुम्हाला मेंटली तुम्हाला शांत ठेवून कसं करता येईल, म्हणून प्रयोगाच्या सहा प्रयोगांच्या अगोदर एक आठवडा प्रयोग नाही आणि नंतर सुद्धा एक आठवडा प्रयोग, जेणेकरून तुमच्या तब्येतीची पण काळजी घेतली जाईल, असं सगळ्या अनुषंगाने. आणि प्रचंड शांत डोक्याने त्यांनी ते सगळं मॅनेज केलेलं आहे आणि आम्हाला समजवलं पण आहे. त्यामुळे आम्ही सगळे फोकस आहोत, क्लिअर आहोत की काय होणार आहे आणि काय करायचं आहे.
हा, एक शेवट, जेव्हा तुमचा प्रयोग संप संपणार संपला गेला तो एखादं बाल ती बालकला जे असतात त्याचे प्रेक्षक तुमच्याकडे तुम्हाला काय आठवण आहे का कुठली की कुठली अशी आठवण आहे की तुम्ही अजरामर मी लक्षात ठेवली?
खूप खूप आठवणी तशा, खूप नाही खूप अशा आठवणी आहेत. बरेच मुलं येऊन प्रेम देतात, काही वेळेला मिठी मारतात आणि म्हणतात की मला माझ्यासोबत घरी चल वगैरे वगैरे, काही वेळेला गिफ्ट आणतात, इंटरव्ह्यूमध्ये वडापाव आणतात, आई वडापाव का थकली असशील म्हणून, असं पण आहे. बऱ्याच बऱ्याच गोष्टी आहेत. त्यांचे पालक खुश होतात की आमच्याशी मुलं संवाद करायला लागेल, तुझ्याशी संवाद करत होते दोन तास, आमच्याशी घरी संवाद करत नाहीत व्यवस्थित, पण दोन तास तुझ्याशी संवाद करत होते ॲज अ स्टेजवरती. ती खूप मोठ्या गोष्टी आहेत, खूप चांगले अनुभव आहेत. आणि अलबत्याचा एक अनुभव नाही, अलबत्याचे असे बरेच अनुभव आहेत जे आयुष्यभर आठवत राहतात.
जाता जाता आपल्या प्रेक्षक काय?
अलबत्या गलबत्या नाटक बघायला नक्की या पंधरा ऑगस्टला श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर दादरला. सकाळी सव्वा सातचा पहिला प्रयोग आहे आणि रात्री आठचा शेवटचा प्रयोग आहे. ते अख्ख्या दिवसभरात नक्की या, मजा करूया, धमाल करूया, मस्ती करूया. अलबत्या गलबत्या. धन्यवाद.